दिनांक सत्तावीस एप्रिल रोजी सकाळी ठीक अकरा वाजता kalyan आमराई फाउंटन येथे वृद्ध लोकांसाठी ज्यांचे वय पासष्टच्या वरती आहे, ज्यांना काठीची गरज आहे त्यांना ती वाटप करण्यात आली. असं म्हणतात की म्हातारपण नको ग देवा, परंतु ज्येष्ठ नागरिक हा सुद्धा एक महत्त्वाचा नागरिक आहे. काठी ही त्याच्यासोबत नेहमी आधार देते. तीच काठी सावली फाउंडेशनतर्फे आज वाटप करण्यात आली. खूप सारे kalyanमधील ज्येष्ठ नागरिकांनी या उपक्रमात भाग घेतला आणि सावली फाउंडेशनच्या प्रत्येक सभासद यांना आशीर्वाद दिला. आंबेडकरी चळवळीचे कार्यकर्ते आदरणीय महेंद्र आटमे साहेब यांनी तसेच एक सामाजिक कार्यकर्ते लोकनेते संभाजीराव सोनवणे यांची पत्नी उषा संभाजी सोनवणे यांच्या स्मरणार्थ आधार काठीचे धम्मदान करून या ज्येष्ठ नागरिकांसाठी काठ्यांची व्यवस्था केली. त्यांचं सावली फाउंडेशनतर्फे खूप खूप अभिनंदन आणि आभार. अध्यक्ष जयवंत जाधव सोबत नितीन घोक्षे, किशोर खरात, दीपक जाधव, नारायण चव्हाण, शंकर नवगणे, जितू गुरव, प्रवीण जगताप, धनंजय कुमुदकर, रमाकांत चव्हाण, विकी भोईर, प्रशांत चव्हाण, गणेश भिसे, रवींद्र रत्नपारखी, कदम साहेब आणि समर्थ गुरव उपस्थित होते. तसेच आदरणीय महेंद्र साहेब यांच्या हस्ते प्रत्येक सभासदला पद बहाल करण्यात आले. तसेच kalyan माजी नगरसेवक प्रशांत काळे सर यांनी सुद्धा आपली उपस्थिती दर्शवली. सावली फाउंडेशन एक हात मदतीचा, आपुलकीचा.
महत्वाची वस्तू मिळत नाही, निवारा मिळत नाही, त्या सर्वांसाठी आपण प्रोग्राम केलेले आहे. तर आज आपला जो प्रोग्राम आहे जे म्हणजे पासष्ट वर्षाच्या वरती ज्यांना चालण्याचा त्रास होतो, म्हणजे कसं म्हणतात की म्हातारपण नको ग देवा, तर का नको? तर म्हा हे म्हातारपण सुद्धा हे सुद्धा बालपण आहे. म्हणजे आपण आपल्या लहान पोरांना बाळांना तळ हाताच्या फोडासारखं सांभाळतो, पण काही कसे काही कामानिमित्त दुसऱ्या देशात जातात, आपल्या म्हाताऱ्या व्यवसायाची हाल जरा थोडे हे होते, पण त्यामुळे जी काठी असते ही काठी त्यांची कायम सोबत असते, त्यांच्यानुसार ते चालत जाऊ शकतात, कुठे पोहोचू शकतात, काही ते काम करू शकतात. तर सावली फाउंडेशनने हा जो उपक्रम हाती घेतलेला आहे त्यामध्ये आपल्याला बरेचसे जे सामाजिक कार्यकर्ते ते सुद्धा जॉईन झालेले आहेत, त्यांना सुद्धा एक सामाजिक कार्याची आवड आहे. तर तसेच आपले एक दानशूर एक व्यक्तिमत्व kalyanमध्येच राहतात, महेंद्र सर एकमे सर आहेत, यांना लहानपणापासून एक सामाजिक कार्यामध्ये आवड होती.
छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रेरणेतून प्रेरणेतून आपण इथे उभे आहोत. रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराज आणि सामाजिक विषमता नष्ट करणारे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा माता सावित्रीबाई, महात्मा ज्योतिबा फुले, शाहू फुले आंबेडकर यांचा वसा घेऊन आज खरं म्हणजे सावली फाउंडेशन आज इथे उभं आहे. माझ्यासारख्या एका छोट्यातल्या छोट्या कार्यकर्त्यांना त्यांनी आज इथे मला जे दोन शब्द बोलायला जागा दिलेली आहे, मला खरोखरच म्हणजे मनाला खूप समाधान होतं आणि असं वाटतं की अजूनही काहीतरी मोठं काहीतरी करण्याची मला म्हणजे असं वाटतं मला. म्हणून मी एवढंच सांगतो, सावली फाउंडेशन हे सावली आहे. मला नावच एवढं मोहित झालं. यादव साहेब आणि खेडेकर साहेबांनी मला सांगितलं की सावली फाउंडेशनचा कार्यक्रम. सावली याचा अर्थ आहे ना आधार. खरं म्हणजे तुम्ही आमचे आधार आहात, तुम्ही आमचे आधार आहात आणि तुम्ही आम्हाला की जी सावली दिलेली आहे, झाड असतं ना झाड, त्या झाडा झाड जर मोठं रोप रोप असतं ते मोठं होत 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 ते त्याची सावली तयार होते आणि त्याची आम्हाला तुम्ही आम्हाला सावली देतात. त्या प्रेरणेतून आम्ही तुम्हाला काही तुमच्यासाठी म्हणजे आम्ही आम्ही तुम्ही आमचे आई वडील माता भगिनी आहात, आता त्या प्रेरणेतून आम्ही काहीतरी करण्याचा प्रयत्न करतोय. मी याच्यातला एक हिस्सा आहे. हे जे सगळे आहेत ना जाधव साहेब वगैरे, मी कोणीच नाही, यांच्यातलाच हिस्सा आहे. इथून पुढे जे जो पण प्रोग्राम असेल, हे जे काही आता हे खर्च करतायत, स्टेज असो काही असो, प्रत्येक वर्षीचा प्रोग्राम माझ्यातर्फे राहील. मी तुम्हाला क्लिअर क्लिअर करतो.
राहुल कांबळे, janshakti, kalyan.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच janshakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.